दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर घरांची घोषणा करण्यात आली आहे. पीएम आवास योजना अंतर्गत ही घरकुले मिळणार आहेत. ग्रामीण भागातील अनेक नागरिकांना हक्काचे घर नाही, हे घर मिळवण्यासाठी तुम्हाला आता पीएम आवास योजनेची मदत मिळणार आहे. पीएम आवास योजना अंतर्गत ज्यांना घरे नाहीत त्यांना gharkul yojana अंतर्गत घरे उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा शासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. शासनाच्या विविध योजनांतर्गत घरकुल योजनेचा लाभ मिळतो. शासनाच्या कोणकोणत्या घरकुल योजना आहेत या संदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चालू वर्षी सर्वसामान्य नागरिकांना लाखो घरे मिळणार असल्याची घोषणा केंद्र शासनाकडून करण्यात आल्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या फेसबुक खात्यावर या अगोदरच जाहीर केलेलं आहे. पीएम आवास योजना अंतर्गत अनेक नागरिकांना घरकुल मिळत आहे व काही नागरिक वेटिंग लिस्टवर आहेत. ज्यांची नावे पीएम आवास योजनेत समाविष्ट आहेत त्यांनी योजनेसाठी लागणारी कागदपत्रे ग्रामपंचायत कार्यालयात सादर करायची आहेत. ज्या नागरिकांची नावे पीएम आवास योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये नाहीत त्यांची नावे देखील घरकुल योजनेत समाविष्ट होणार आहेत. घरकुल योजनेचा नवीन सर्वे यावर्षी होणार आहे. ज्यावेळी घरकुल योजनेचा सर्वे होईल त्यावेळी योग्य ती माहिती दिल्यानंतर तुमचे नाव लाभार्थी यादीमध्ये येऊ शकते. एकदा का तुमचं नाव या घरकुल यादीमध्ये आलं तर तुम्हाला प्राधान्यक्रमानुसार ही घरकुलचा या घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. पीएम आवास योजना ही दोन प्रकारे राबवली जाते, एक आहे ग्रामीण आणि एक आहे शहरी. तर आता या ठिकाणी आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आता या योजनेअंतर्गत जे लाभ दिलं जातं लाभार्थ्यांना तर ते आहे एक लाख वीस हजार रुपये आणि डोंगरी भागात जो लाभ दिला जातो तो आहे एक लाख तीस हजार रुपये. त्यानंतर सदरील निवडीचा जो अधिकार आहे तो ग्रामसभेस देण्यात आलेला आहे. निवड प्रक्रिया करताना प्राधान्यक्रम दिला जातो. लाभार्थीच्या घरकुल याद्या तयार केल्या जातात आणि या याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्याची निवड करण्यात येते. ज्या लाभार्थी बेघर आहेत किंवा ज्या एखाद्या लाभार्थ्याकडे एक खोली आहे किंवा लाभार्थ्याकडे दोन खोल्या आहेत तर याप्रमाणे निश्चित केलेल्या प्राधान्यक्रमानुसार यादीतील व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड केली जाते. आता ग्रामसभेमध्ये निवड करताना निकष कोणते आहेत ते सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, पंचवीस वर्षाखालील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब, अपंग व्यक्ती ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाहीत असे कुटुंब. आवास सॉफ्टवेअरमध्ये अशा प्रकारची ही उतरत्या मांडणीने प्राधान्य क्रमांकानुसार यादी तयार केली जाते आणि एक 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 करत या ठिकाणी या लाभार्थींना घरकुल योजनेचा लाभ दिला जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज कोठे आणि कसा करावा, तर तुम्ही अर्ज जो आहे तो ग्रामपंचायत कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालयामध्ये या घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता. रमई आवास, शबरी आवास, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना आणि मोदी आवास या घरकुल बांधकाम करण्यासाठी अर्थसहाय्य देणाऱ्या योजनासंदर्भात या ठिकाणी सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. धन्यवाद.